नमस्कार, मी भीमराव लोणारे, ब्रॉडकास्टमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी डब्ल्यू एच न्यूजच्या या स्टुडिओमध्ये आहे आणि आमच्या स्टुडिओला पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांची पुस्तक गाजलेली आहे असे assistant editor Avinash Mahalakshmi sir हे आमच्या स्टुडिओमध्ये त्यांनी भेट दिलेली आहे. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम तर तुम्हाला मी शुभेच्छा देईल की तुम्ही एक एक सुंदरसं असं पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकीचं नाव मी सांगेल, हे बघा, घाण माकड. नेमकं घाण माकड काय हा मलाही एक प्रश्न पडलेला आहे. सर, ही घाण माकड म्हणजे काय, नेमकं काय आहे, म्हणजे या पुस्तकामध्ये नेमकं काय, कारण महाराष्ट्रामध्ये हे प्रचलित होत आहे पुस्तक.
बरोबर आहे. कसं आहे की घाण माकड एक सांता जानेवारी महिन्यात घाण माकड पुस्तक प्रकाशित झालं नागपूरमध्ये. त्यावेळी अनेकांना घाणमाकड हा शब्द माहितीच नाही असं लक्षात आलं. हे हे मला आधीच माहिती होतं, कारण मुळात घाणमाकड हा ग्रामीण शब्द आहे. ग्रामीण भागातला हा एक खेळ आहे. तो साधारणतः होळीच्या एक पंधरा वीस दिवस आधी जंगलातनं लाकडं आणतात आणि त्याच्यावर तो एक घाणमाकड तयार करतात. म्हणजे एक उभं लाकूड आणि एक आडवं लाकूड, त्याला असं छिद्र पाडतात मध्ये आणि दोन मुलं दोन टोकांवर बसतात आणि ते गोल फिरवतात, तर त्याला म्हणतात घाणमाकड. आता याला घाणमाकडच का, तर असं सांगितलं जातं की एक घाणा असतो, आपण एखाद्याला घाण्याचा बैल म्हणतो की घाणा म्हणजे असा गोल गोल फिरणारा, तर घाण्यासारखा गोल गोल फिरणारा घाण आणि त्याच्यावर बसताना असं पडू नये म्हणून असं मागं सांगता. होळीच्या आधी हा ग्रामीण भागातला एक लोकप्रिय खेळ आहे. विश ज्यांचं आयुष्य ग्रामीण भागात गेलं असेल त्या प्रत्येकाला घाणमाकड हे निश्चित माहिती आहे आणि त्या घाणमाकडचा आनंद सुद्धा त्यांनी घेतला आहे. आणि होळीच्या वेळेला म्हणजे होळीच्या दिवशी ही घाणमाकड होळीत जाळून टाकतात किंवा बऱ्याच ठिकाणी त्या घाणमाकडच्या भोवतीच होळी रचतात.
या खेळाला सुरुवात म्हणजे होळीच्या पर्वावरच होते का?
होळीच्या होळीच्या एक पंधरा दिवस पंधरा वीस दिवस आधी जंगलातनं ला ते लाकूड आणतात, दोन लाकडं जसे एक उभं आणि एक आडवं, ते जमिनीत गाडतात, आडवं लाकूड त्याच्यावर ठेवतात छिद्र पाडून आणि गोल गोल फिरवतात.
हा बर, आजही आजही तो खेळ खेळतात.
आजही या घाणमाकडचं प्रमाण कमी झालं असेल, पण घाणमाकड अजून खेड्यातनं गेलेले नाही आणि खेड्यातले जे माणसं शहरात आले त्यांच्या मनातून तर अजिबात गेलेले नाही. आणि म्हणून तुम्ही जे म्हणता की तुमचं पुस्तक त्याला छान प्रतिसाद मिळत आहे सगळं महाराष्ट्रभर, हो, याचं कारण तेच आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
कारण हे जे घाणमाकड आहे ही प्रत्येकाच्या मनात आहे आणि कुठेतरी मी लोकांच्या मनातलं जे ग्रामीण जीवन आहे ते या पुस्तकात मांडण्याचा प्रयत्न केला.
महाराष्ट्रातील काही जे तुमचे वाचक आहेत, हे पुस्तक ज्यांनी वाचलं त्यांनी मला म्हणजे विचारलंही मी की अविनाश महालक्ष्मी सर जे म्हणजे मित्र आहेत की अविनाश महालक्ष्मी सरांनी खूप सुंदर असं पुस्तक लिहिलेलं आहे आणि मांडणी एक सुंदर केलेली आहे. घाण माकड हे एक शीर्षक दिलेलं आहे, पण ग्रामीण भागातील संपूर्ण जे म्हणजे त्यांची दिनचर्या असते ते संपूर्ण या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. काय सांगाल?
कसं आहे, हे पुस्तक काही घाणमाकडेचा इतिहास सांगणारं पुस्तक नाही आहे, घाणमाकड या खेळाचा. घाणमाकड हा एक प्रातिनिधिक शब्द आहे. हां, की घाणमाकड ग्रामीण जीवनाचा, कारण घाणमाकडचा संबंधच मुळात ग्रामीण जीवनाशी असल्यामुळे घाणमाकड हे शीर्षक घेऊन मी याच्यामध्ये एक चाळीस पन्नास वर्षापूर्वीचं ग्रामीण जीवन या पुस्तकामध्ये मांडलेलं आहे की चाळीस पन्नास वर्षापूर्वीचे, चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीचे लोक कसे होते, सामाजिक जीवन कसं होतं, लोकांमध्ये संबंध कसे होते, विविध सण कसे साजरे व्हायचे, जातीयतेबद्दल काय कशी परिस्थिती होती, असंच आणि खेळ कसे होते, आणि हे सर्व या पुस्तकामध्ये मी मांडलेलं आहे.
बरं
आणि हे जे मांडलेलं आहे याच्यात कुठेही काल्पनिकता नाही, वास्तविकता आहे, कुठेही अतिशयोक्ती केलेली नाही, जे आहे ते आहे.
बरं वास्तविकता आहे, बरं
आणि दुसरं, आणि कसं आहे की ग्रामीण जीवन मांडताना नुसतंच मी असेच लोक असे राहायचे तसे राहायचे असं जर मांडलं असतं तर ते वाचायला तेवढं असं नीरस झालं असतं. पण ते जर वाचनीय व्हायचं असेल म्हणून मग मला त्याच्यात काही मी अनुभव टाकले आहे ग्रामीण भागातले, ते अनुभव माझे स्वतःचे आहेत, ते स्वतःचे अनुभव टाकून, आणि त्याच्यामुळे जे लोकांना असं वाटतं की अरे माझं आयुष्य आहे का, हे मी पुन्हा सांगतो की ग्राम घाणमाकड हे माझं आत्मचरित्र नाही.
बरं बरं ग्रामीण भागात बरं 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 बरोबर बरोबर. म्हणजे अविनाश महालक्ष्मी सरांचं हे आत्मचरित्र नाही
माझ्याशी माझे जरी अनुभव आत्मचरित्र नाही याचं कारण अतिशय कमी काळ, म्हणजे माझा शालेय जीवनातला एक पाचवी सातवीपर्यंतचा काळ जो त्या गावामध्ये गेला असेल त्या काळात ते मला तो काळ मांडायचा असल्यामुळे मी ते अनुभव घेतलेले आहेत.
हां बरोबर
आणि ते अनुभव आणि स्वाभाविक माझे अनुभव असल्यामुळे मला माझेच मला हे ठेवूनच मला त्या पुस्तकात ते लिहावं लागेल, पण हे माझं आत्मचरित्र नाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
हे सगळं ग्रामीण भागाचं चित्र मांडणारं आणि हे ग्रामीण भागाचं जीवन मांडणारं आणि ते जीवन जे प्रत्येकाला आज कोणी शहरात जरी गेला असेल त्यालाही ते आपलं वाटतं, असं हे पुस्तक आहे.
सर, या पुस्तकामध्ये मी एक बघितलं की वासुदेव आला रे वासुदेव आला आणि स्कायलॅब हे म्हणजे एक ते वाचलं मी बघितलं, ह्या पुस्तकामध्ये सुंदर असे तुम्ही मांडणी केलेली आहे त्या संदर्भात.
हम्म. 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 हो, कसं आहे, या पुस्तकामध्ये मी काही व्यक्तिरेखा मांडल्या आहेत. एक वासुदेव आहे, एक पांडुजी म्हणून आहे आणि एक भाऊजी म्हणून आहे.
बरोबर बरं
आता तुम्हाला सांगतो की आज आपण शहरामध्ये पाहिलं तर शहरामध्ये मोठमोठे मॉल आहे, हे आहे, ते जे ज्याच्यामुळे तुमची अर्थव्यवस्थेला शहरातल्या चालना मिळत असते, वेगवेगळे उद्योग आहे.
बरोबर
पण ते चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी ग्रामीण भागामधल्या अर्थव्यवस्थेला चालना कोणामुळे मिळत होती? गावातला एखादा किराणा दुकानदार असेल, गावातला एखादा वाडीही असेल, कुंभार असेल, टेलर शिंपी असेल किंवा तो वरटी असेल धोबी, हे हे जे लोक होते, माली असेल कटिंग करणारा, हे ह्या म्हणजे ह्या गावातल्या छोट्या छोट्या बा बाजारपेठा होत्या.
हम्म. बरोबर हम्म. हम्म. बरोबर बरोबर हां
हां, तर आणि याच्यातल्या पुस्तकात आलेले वासुदेव मामा असतील, पांडुजी असतील, भाऊजी असतील, हे सगळे एक प्रातिनिधिक आहे की त्यावेळेचे लोक हे कसे होते, हा हा व्यवसाय करणारे हे लोक कसे होते, त्यांचे वैशिष्ट्य की त्यांचे स्वभाव, लोकांशी त्यांचे असलेले संबंध हे मी मांडले आहे.
बरोबर. हं.
म्हणजे वासुदेव मामाचं व्यक्तिचित्र याच्यात मांडताना त्या काळातलं शिंप्याचं आयुष्य कसं होतं, कारण ते शिंप्याचं काम करायचे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
हां, किंवा पांडुजी रंगवताना पांडुजी म्हणजे पांडू माली, हा तुम्हाला मा माहीत असेल की ग्रामीण भागामध्ये समजा कोणाच्याही घरी काही जर कार्यक्रम असेल तर लोकांना निमंत्रण देण्याचा, निमंत्रण हा खूप सोफिस्टिकेटेड शब्द झाला, आवतन.
आवतन, आवतन.
खेड्यामध्ये आव आवतन आवतन देण्याचं काम हे माल्याकडे राहायचं.
खेड्यामध्ये आवतन म्हणतात, बरोबर. हां.
माली दुरून येताना दिसला की समजायचं आज कोणाच्या तरी घरी आवतन आहे.
हो, हो.
एक एकट्याला जर बोलवलं असेल तो एकाचं नाव घेऊन सांगायचं बा याच्या घरी जेवायला या, आणि नाही तर तो सांगायचा पूर्ण घराला चुलीला आवतन आहे, चुलीला आवतन असतं.
हां. बरं, बरं, बरोबर.
चुलीला आवतन म्हणजे आज तुम्ही तुमची चूल तुम्ही बंद ठेवायची, तुमची चूलच तिथे जाणार.
हं. <laughs> बरोबर.
आणि आणि आणखी एक पद्धत होती की तुम्हाला जेवायला जाताना तिथे तर पत्रा राहायची जेवायला, पळसाच्या पानाच्या पत्रावळी राहायच्या, डोणे राहायची.
हां. बरोबर. हं, हं.
हं आणि पण तुम्हाला आपला ग्लास सोबत न्यावा लागायचा. हं अरे बा गिलास आणजो. हां म्हणजे आपला जो घरून आपला आपला ग्लास आपण न्यायचा,
अच्छा, घरून ग्लास घेऊन जायचं. बरं, ती पंगत अशी बसत असेल.
पंगत अशी खाली बसली, मग ते वाढपी राहायची. आणि जनरली जेवणामध्ये आलू वांग्याची भाजी, कढी, गोडवरण. गोडवरण बहुतेक ठिकाणी राहायचं. म्हणजे
आणि गोड आंबा वगैरे असायचा.
गोड आंबा आमच्या भागात नव्हतं का, आमच्या भागात आंब्याचं पीक नव्हतं, पण गोडवरण जे आहे म्हणजे
तुम्ही म्हणजे तुम्ही वणी जिल्ह्यात, वणी भागातलेत ना?
यवत यवतमाळ वणी यवतमाळ जिल्ह्यात वणी तालुक्यामध्ये शिरपूर गाव आहे, ज्या हे घाणमाकड ज्याच्यावर आधारलेलं आहे ते शिरपूर आहे.
म्हणजे यवतमाळ जिल्हा. हां, हां. हां.
आणि तिथे कसं होतं की गोडवरण व्हायचं, म्हणजे चना डाळ आणि गूळ टाकलेलं जे वरण असायचं.
म्हणजे तुमचा जन्मही वणीचाच आहे का?
नाही, माझा जन्म घोणशाचा आहे. वणीपासून एक सोळा किलोमीटरवर घोणसा आहे एका बाजूला आणि तेरा किलोमीटरवर शिरपूर आहे.
बरं.
पण माझं बाल माझा जन्म जरी घोणशाचा असला तरी माझं शिक्षण शिरपूरच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये झालं.
हां. हं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून अ, अ, पत्रकारितेमध्ये आले.
हां
तो ग्रामीण भाग तुमचा सुटला. काय अंतर वाटतंय तुम्हाला ग्रामीण आणि शहरी भागामध्ये? म्हणजे तुम्ही इकडे पलायन झाले शहरी भागाकडे.
सांगतो तुम्हाला कसं आहे की आज मी इथं जेव्हा शहरात पाहतो, चुलीवरच्या जेवणाची जाहिरात होते. आमच्या इथं हॉटेलमध्ये चुलीवरचं जेवण मिळेल.
हो, हो.
हां, किंवा तुमचा अनेक मी व्यायामाचे पाहिले किंवा योगाचे की तुम्हाला मातीवर व्यायाम करता येईल.
हो.
हां, आणि तुम्हाला बा मातीच्या भांड्यातलं हे मिळेल.
हो.
आता तुम्हाला सांगतो की आम्ही ज्या गावात राहिलो आमचं आयुष्यच अशा अशामध्ये गेलं. आम्हाला रोज चुलीवरच खावं लागायचं, कारण गॅस नव्हतेच ना.
अच्छा. आता पैसे मोजावे लागतात शहरी करा शहरातील लोकांना.
आता पैसे मोजावे लागतात. आता म्हणजे माझ्या माझं घर होतं, दोन दोन खोल्या होत्या आमच्या घराच्या, पूर्ण मातीचं, खाली माती, रोज शेणाने सारवायचे.
हां. बरं. हां. बरं.
आणि त्या घरामध्ये माझे आईवडील, मी आणि आम्ही बहीण भाऊ पाच, आम्ही असे सात जण राहायचो त्या दोन खोल्यांमध्ये.
बरं.
आणि त्याच्यात आमच्या बकऱ्याही राहायच्या.
वडील काय करायचे, आई वडील?
माझे शिक्षक होते, हां, पण आता नाही, शिरपूरलाच, पण कबिला आमचा मोठा होता आणि तर कसं मग त्या बकऱ्याही राहायच्या.
बरं. म्हणजे वणीलाच, शिरपूरला. हं.
बरं, बकऱ्या दिवसा बाहेर आम्ही अंगणात जरी बांधल्या पण रात्री लांडगा येऊन खायची भीती राहायची.
अच्छा, लांडगा यायचे का?
हां, कारण खेडं होतं की जंगल लागून राहायचे. मग अशा वेळेला बकऱ्या आम्ही म्हणजे आम्ही ज्या बाजेवर झोपायचो तर त्या बाजेलाच बकऱ्या बांधायच्या, तिथेच त्या मुतायच्या, त्यांच्या लेंड्या पडायच्या.
हं.
आम्ही आणि आम्ही दूधसुद्धा बकरीचंच प्यायचो.
अच्छा, अच्छा.
आणि आता लोक औषध म्हणून बकरीचं दूध आणतात, महाग कुठे मिळेल तर, किंवा एखाद्याला टी बी वगैरे झाला असेल तर त्याला मुद्दाम बकरीच्या कोठ्यात झोपवतात.
बरोबर. हो.
आम आम्हाला म्हणजे सुदैवाने
काय म्हणजे ते बकरीच्या कोट्यामध्ये टीबी झालेला का, काय म्हणजे नेमकं काय कारण आहे?
असं असं काय असं काही असं आता जुन्या काळातल्या लोकांचं असं म्हणणं होतं की बा श्वासाच्या विकारावर हे बकरीचं दूध असेल किंवा बकरीच्या ते मूत्र असेल, लेंड्या, याच्या वासाचा काही परिणाम होतो, चांगला परिणाम बरा होतो, म्हणून ते टीबी झालेल्या.
लेंड्या असतात. बरोबर. आणि त्या त्याच्याने आजार बरा होऊ शकतो, टीबी आजार.
कारण तेव्हा आजच्या आजच्यासारखे आधुनिक उपचार नव्हते ना, आणि शहरामध्ये असतील तर गरीब माणूस जाऊ शकत नव्हता.
नाही नाही नाही. बरोबर.
असे असे उपायच हे त्याच्यासाठी एक दिलासा देणार.
घाण माकड या पुस्तकामध्ये तुम्ही स्कायलॅबच्या संदर्भात तुम्ही एक मांडणी खूप सुंदर केलेली आहे, एक प्रकरण आहे यामध्ये.
हो, प्रकरण दिलेलं आहे. हो हो हां. तर कसं आहे की जे लोक आज पन्नाशीत किंवा पन्नाशीत पार करून पुढे गेले असतील त्यांना साधारणतः स्कायलॅब हे निश्चित आठवतं.
बरोबर.
म्हणजे पूर्ण काय झालं आठवत नसेल तरी तो शब्द त्यांच्या कानावरनं गेला आहे. नवीन पिढीला स्कायलॅब माहिती नाही.
बरं.
स्कायलॅबची इतकी दहशत होती, आम्ही सुद्धा लहान लहान होतो पण आम्हाला आठवतं की आमच्या गावात स्काय खेड्यामध्ये माहितीचा सोर्स म्हणजे कोणता, गावात एक किंवा दोन ठिकाणी पेपर यायचा, ग्रामपंचायतमध्ये किंवा एखाद्या आला तर कोणाच्या सावकाराच्या घरी नाही शाळेमध्ये असेल तो काही त्याच्यापर्यंत कॉम सर्वसामान्य माणूस त्या पेपरपर्यंत पोहोचू शकत नव्हता.
हं. हं. बरोबर.
किंवा काही लोकांच्या मोजक्या लोकांच्या घरी रेडिओ होते.
हं.
मग स्कायलॅबच्या काळामध्ये लोक ज्याच्या घरी रेडिओ आहे त्याच्या घरी जाऊन बातम्याच्या वेळेला बसायचे. तो तोही मग आपल्या घरचा रेडिओ अंगणामध्ये आणून ठेवायचा, सगळ्यांना ऐ ऐकता आल्या पाहिजे म्हणून.
हं. हं.
आणि मग आता काय सांगते स्कायलॅबची बातमी. स्कायलॅब हे यांनी अमेरिकेने सोडलेलं एक म्हणजे स्कायलॅब म्हणजे काय, अवकाश प्रयोगशाळा. सात मजली उंच ही अवकाश प्रयोगशाळा होती ती व्यवस्थित तिचं काम सुरू होतं, पण तिच्यात बिघाड निर्माण झाला आणि आता ती पडणार असं जाहीर झालं, तर ती कुठेही पडू शकते.
हं. हं. बरं. हो. हो.
तर शिरपूरच्या अशा मी या प्रकरणात मांडल्या अशा काही घटना घडल्या की शिरपूरच्या लोकांना असं वाटलं की स्कायलॅब आता आपल्या गावावर पडणार आहे आणि त्यामुळे मग त्या गावामध्ये भीती, जसं कोरोनाची भीती होती ना मरणाची दोन चार वर्षापूर्वी, तर कोरोनापेक्षा कदाचित जास्त, म्हणजे फक्त लोक ॲडमिट नव्हते पण मरणाची भीती सारखी होती की आपण कुठल्याही क्षणी, म्हणजे सामूहिक मरणाची तयार मानसिक तयारी, सामूहिक मरणाची मानसिक तयारी लोकांनी केलेली होती.
आपल्या अंगावर पडणार. हो. हो. हो, हो. सा- बरोबर. लोकांनी हा, केलेली होती.
जे जे लोक मंदिरांमध्ये पूजा असतील, ज्या जो ज्या धर्माचा असेल ते करत होता, त्या जेवढं गोडधोड खाऊन घेता येईल, जे नॉनव्हेज खात त्यांनी सगळे कोंबड्या बकऱ्या खाऊन टाकल्या हां त्या काळामध्ये.
हो. हो, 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 हो. खूप खूप तो स्कायलॅब काळा काळच तो वेगळा होता पडणारा.
आणि हे सगळं तर त्याच्यामुळे अनेक गमती जमतीही घडल्या.
हो.
आता ह्या सगळ्या गमती जमती, ती भीती, याच्यावरच हे स्कायलॅब नावाचं प्रकरण मी या पुस्तकामध्ये घेतलेलं आहे.
अच्छा अच्छा. अ, एकूणच यामध्ये जे तुम्ही जी, जी मांडणी केलेली आहे आणि ग्रामीण भागातले जे लोक आहेत आज ते शहराकडे वळत आहेत, ते कुठेतरी या पुस्तकातली मांडणी कुठेतरी इतिहास जमा होत आहे, काय सांगा?
हम्म. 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 हा, कसं आहे, बरोबर आहे तुमचं. कसं आहे, शहरी लोक शहराकडे वळत आहे हा एक भाग झाला, हां, पण आपण जेव्हा पाहतो तर शहर गावाकडे चाललंय असं एक दिसतंय. म्हणजे जे आधी छोटे खेडे होते त्यांच्या आता हळूहळू छोटे शहर व्हायला लागले आहे.
बरं बरं.
लोक गावातले येत आहे पण गाव शहरसुद्धा गावाकडे चाललं आहे.
हां.
हां, तर कसं आहे की मा मी सांगतो की माणूस गावातनं खेड्यातनं समजा श मोठ्या शहरात आला, त्या मोठ्या शहरातून आणखी मोठ्या शहरात गेला, कुठेही गेला, पण त्याच्या मनातनं त्याचं गाव जात नाही.
बरोबर.
हां, आणि तो एखाद्या वेळा विस तो तो तसा विसरणार नाहीच, त्याच्या मनातल्या मनात ते गाव जिवंत असतेच असतेच आणि ते असलंही पाहिजे.
राहील असते असते.
तर म्हणून ह्या सगळ्या लोकांचे असे जे लोक आहेत जे ग्रामीण भागातून इथे आले आहेत, तर त्या लोकांच्या मनातलं गाव जागं करण्याचा किंवा जिवंत ठेवण्याचा मी एक प्रयत्न
हं.
या घाणमाकडच्या माध्यमातून केला आहे.
पुस्तकामध्ये केलं.
आणि की हे मांडलं आहे की किती निखळ आज तुम्ही पाहता किती सगळीकडे म्हणजे इतका द्वेष पसरला आहे.
हो, बरोबर.
म्हणजे आपण आपण सांगतो आपण अशा देशात राहतो, आपल्या देश आपल्याला गांधीजी अहिंसेचा मंत्र आठवतो, भगवान बुद्धाचा करुणा आणि अहिंसेचा वाटतो, आपल्याला लाज वाटते ज्या पद्धतीने आपण वागतो एकमेकांशी.
हं. बरोबर. हां. हो. हो.
आपण मात्र वेगवेगळे झेंडे घेऊन, हां, पण हे आणि अशा परी अशा वेळी हे जे पाहतो ना आजचं भोवतालचं जीवन, त्यावेळेला मग ग्रामीण जीवनाची मला प्रकर्षाने आठवण येते की अरे कसा काळ होता.
हं. हो.
मी त्या याच्यात लिहिलं आहे की आमच्या त्या गावामध्ये कोणीही आज एखाद्याला तुम्ही जात विचारा त्याला राग येईल, काय रे तुझी जात असं.
हं. येते.
पण तिथे आम्ही जिथे होतो, का रे तू कोणाचा आहे, तू कुणब्याचा आहे, का महाराचा आहे, का बामणाचा आहे, कुंभाराचा आहे, तिथे लोकांना आडनाव माहितीच नव्हतं, जातच नाही अमुक हा आणि याची ही जात, जातीवरून लोक ओळखले जायचे, जातीवरून लोक बोलवायचे त्या ग्रामीण भागामध्ये, त्या खेड्यामध्ये.
हां. बरोबर. म्हणजे ग्रामीण भागामध्ये. बरं. हां.
तर पण त्याचं कोणाला काही वाटतही नव्हतं.
वाटत नाही. म्हणजे एकामेकाच्या घरी जाऊन ते जेवण करायचे, खेडीमेडीने राहायचे ते.
एक्झॅक्टली इतका म्हणजे
जातपात नव्हतीच ना. बरोबर.
म्हणजे खूप आधी समजा विचार केला म्हणजे जेव्हा अस्पृश्यता होती त्या काळात एकदमच खूप होती, हो.
हो. नाही, तो काळ वेगळा होता.
पण हा नंतरच्या काळामध्ये म्हणजे मी जो अनुभवलेला काळ आहे त्याच्यामध्ये मला असं जाणं म्हणजे इतकं विष नव्हतं, असं विष नव्हतं असा.
हां. हां. विष नव्हतं. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे अंत कसं आहे की तो काळ बरं, आजची जी शहरात वाढलेली पिढी आहे यांना हा काळ अजिबात माहिती नाही आहे की असंही आयुष्य होतं.
हं. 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 होतं.
हां, म्हणजे फार लोक आपल्या फ्लॅट, आज कसं आहे की फ्लॅटसारखं आयुष्य झालं आहे बंदिस्त, लोक मोकळे चाकळे राहायचे.
बरोबर. बरोबर, बरोबर. हो.
अरे तुमच्या घरचं साधं तिखट मीठ संपलं तरी बाजूच्याकडून उसणं आणण्याची पद्धत होती. हां, घरात द्यायचे.
होती, होती आणि द्यायची ते. हो.
हां, घरात काही भाजी केली तर बा त्या बाजूच्या घरी नेऊन दे.
हो. बरोबर, बरोबर. ती प्रथाच नाही आहे आता.
मग मला प्रथा होती आम आम म्हणजे आमच्या लोणचं आमच्या घरी राहायचं, आमच्या आई लोणचे चांगले करायचे आंब्याचे, तर गावात कोणाची जरी तब्येत बिघडली तर बाई थोडंसं लोणचं द्या म्हणून, तर तोंडाला चव नाही बा, कडू वाटते.
हां. हां. हो. हो, हो.
तर हे हे जे आहे ना ही प्रथा होती आणि हे सगळे सगळे समाज सगळे जपायचे.
ही प्रथा. हां.
आणि हे जे घाणमाकड मध्ये मांडलेलं जे आहे हे जीवन माझ्यासारख्या तिथल्या सगळ्याच लोकांचं होतं.
हं. सर्वसामान्य.
मी ते शब्दबद्ध केलं, मी ते शब्दबद्ध केलं, सर्वसामान्यांचं होतं आणि तेच मी या पुस्तकामधून मांडलेलं आहे.
हां. सर्वसामान्य होतं ते जीवन. हां. अ, सर, एक प्रश्न असाही आहे की तुम्ही म्हणालेच आता बोलता बोलता म्हणाले की आताच्या म्हणजे वर्तमान काळामध्ये जातीपातीचं राजकारण सुरूच आहे, बरोबर आहे की नाही?
हम्म. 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 हम्म.
हे असं व्हायला नको, कारण शेवटी स्त्री आणि पुरुष हे दोनच जाती आहेत.
हम्म. हम्म.
का असं घडत आहे आपल्या
नाही पहा, दोन याच्याबद्दल मला असं वाटतं की तुम्ही स्त्री पुरुष म्हणता, मी त्याच्याही पुढे जाऊन आणखी असं म्हणतो की मी एकच धर्म मानणारा माणूस आहे. मी फक्त मानव धर्म मानतो.
मानवता?
आणि आणि सगळ्यात चांगला धर्म कोणता तर शेजार धर्म.
ठीक आहे.
शेजारी, तुमचा शेजारी कोण आहे याची चॉईस तुम्हाला नसते.
बरोबर,
तुमच्या शेजारी कोणत्याही जाती धर्माचा माणूस राहू शकतो, तोच धावून येतो.
बरोबर, कारण तोच धावून येतो.
तर म्हणून मा माझीच एक कविता आहे, चार ओळीची मी कविता सांगतो की हिंदू आणि मुस्लिमपेक्षा शेजार धर्म बरा आहे.
बरोबर. बोला ना.
हिंदू आणि मुस्लिमपेक्षा शेजार धर्म बरा आहे, माणसांना जोडणारा तोच धागा खरा आहे.
क्या बात, खूप सुंदर.
तर ही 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 माझ्याच ओळी आहेत, ओळी आहेत या माझ्या खळी पुस्तकामध्ये आहेत.
हं.
तर हा जो शेजार धर्म आहे, आपण म्हणजे आपण तुकडोजी महाराजांचं नाव घेतो, आपण गाडगेबाबांचं नाव घेतो, पण तुकडोजी महाराजांनी सांगितलेला जो मानव धर्म आहे त्याचं आपण पालन केलं पाहिजे.
हं. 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 हां, तो नाही पाळत आपण. हं, बरोबर.
हे आपण पालन केव्हा करू?
जर आपली जी नाळ आहे मातीशी असलेली, म्हणून मी म्हणजे मी शहरातल्या व्यक्तींवर याच्या टीका करत नाही, पण माझं बालपण गेल्यामुळे मला असं वाटतं मातीतला माणूस हा जास्त संवेदनशील असतो का?
बरोबर.
कारण त्या त्याचा संबंध
त्या मातीशी असतो ना.
मातीशी असतो. मातीशी असतो म्हणजे मग माती, झाडं, पानं, फुलं, गाई, वासरू, ढोरं, बिरं सगळे त्याशी त्याचे एक. आणि शहरामध्ये मला लक्षात, मी शहरात राहतो, माझं एक बंदिस्त जीवन, म्हणजे चार भिंतीच्या आड मी जास्त करत नाही.
बरोबर.
विठ्ठल वाघांच्या फार सुंदर ओळी आहे की चंद्र सूर्य जरी आले हाती, विठ्ठल वाघ म्हणतात चंद्र सूर्य जरी आले हाती विसरू नये पायाखालची माती.
हां. क्या
तर हे जे आहे की पायाखालची माती आपण विसरू नये. आपल्या हातात किती यश आलं, चंद्र सूर्याला जरी तुम्ही जाऊन तुमच्या हातात आले ती विसरू नये. घाणमाकड हा त्याच्यासाठी केलेला प्रयत्न आहे की आपल्या मातीवरचं ऋण व्यक्त करण्याचा हा प्रयत्न आहे आणि आपली माती विसरू नये.
बरोबर.
प्रत्येकाच्या मनात आपलं गाव जिवंत राहावं म्हणजे काय? गाव म्हणजे फक्त घर नाही, गावातले रस्ते नाही, गावातली माणसं असतील, म्हणजे एक भावना, एक सद्भावनेचं वातावरण जे आहे ते राहावं.
हो.
आणि हे पुस्तक वाचल्यानंतर मला अनेकांनी सांगितलं की इतकं निखळपणे तुम्ही मांडला याच्यामध्ये, हां, मी म्हटलं बिलकुल हे प्रामाणिकपणे मांडलेलं आहे म्हणूनच ते लोकांना आवडतं.
मांडणी केलेली. सर, हे हे जेव्हा तुम्ही पुस्तक लिहित होते, किती दिवस लागले तुम्हाला पुस्तक लिहिताना? आणि जेव्हा विचार करून तुम्ही लिहित असाल तर मांडणी जेव्हा करत असाल या पुस्तकासाठी किती दिवस?
पहा कसं आहे, तुम्हाला सांगतो मी, हे पुस्तक लिहावं असं म्हणजे मला म्हणजे त्या पुस्तक नव्हतं पण माझ्या मनात ह्या सगळ्या आठवणी होत्या.
हां.
मी खूप लहान होतो तेव्हा, म्हणजे पहिली दुसरी तिसरी अशा असताना, त्यामुळे तेव्हा तर काही पुस्तक वगैरे विषय, पण नंतर जसं जसं मी शहरामध्ये आलो तर मग माझ्या मनामध्ये कुठेतरी हा तंटा सुरू होता शहरी आणि ग्रामीण मानसिकतेचा. हां, आणि त्या प्रत्येक वेळेला माझं गाव मनातलं या शहरातल्या माझ्या राहण्यावर मात करून जायचं, मला त्याच त्याची ओढ जास्त वाटायची.
बरोबर. बरोबर.
तर असं हे नेहमी वाटायचं. मग मग असे मग आपल्या मित्र मैफिलीमध्ये मी असे किस्से सांगायचो बऱ्याच मित्रांना. आता आमचे महाराष्ट्र टाइम्सचे संपादक आहेत श्रीपाद अप्राजी, ते आणि मी आता एकाच ऑफिसमध्ये काम करतो आणि त्यांच्याशी बरेचदा चर्चा व्हायची.
हो, बरोबर.
ते मला म्हणायचे अविनाश याच्यावर एक चांगलं पुस्तक होऊ शकते. मी एक एक दोन फेसबुकला असे त्या आठवणी लिहिल्या, त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्यालाही लोकांनी म्हटलं की तुम्ही याच्यावर आणखी का लिहित नाही बा पुढे. मग मला असं वाटलं की आपल्याला, मग मी थोडं ते सिरियसली घेतलं. आणि कोविडच्या आधी, आता कसं माझाही तो काळ इतका जुना होता की मी कोविडच्या आता त्या गावाशी गेल्या अनेक वर्षात माझा संबंध नाही आहे.
हं. म्हणजे कोविड काळात लिहिलं का हे पुस्तक?
नाही लिहिलं कोविड, पण कोविडच्या आधी मी त्या गावात जाऊन राहिलो दोन दिवस.
बरं.
कारण मला त्या सगळ्या आठवणी म्हणजे मी जिथे राहिलो ते घर असेल की जिथे खेळलो, टेकडी असेल, नदी असेल, तलाव असेल, या सगळ्या किंवा गोदरी, गोदरी माहीत असेल तुम्हाला गा ग्रामीण भागामध्ये की गोदरीवर ग्रामीण भागात आजच्या सारखे शौचालय कुठं होते, एक थाली भरली की चालले गावाच्या बाहेर, आणि ते गावाला कोणतरी तुमच्या सोबतचा जो असेल एखाद्या दोस्ताला अरे चालतो का सोबत, हां असं त्याला सोबत घेऊन जायचं मित्राला.
हो, हो. नाही, नाही, नाही. गोदरी होती. हो, चाललं तिकडे गावाच्या बाहेर. हो. हो, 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 हो. बरोबर, बरोबर.
किंवा इतकी वाईट परिस्थिती होती
पण अंधारात वगैरे ते गोदरीमध्ये जायचे, पहाटे व्हायची.
कोणता किंवा आणि महिला एक पांदीचा पांदीच्या रस्त्याने महिला बसायच्या.
<laughs> हो. महिलांचं वेगळं राहायचं आणि पुरुषांचं वेगळं. हो. हो, हो, हो.
पहा परिस्थिती अशी होती की एखादा पुरुष जात असेल तर त्या महिलांना लगेच उठून उभं राहावं लागायचं.
हां. बरोबर.
हा ही इतकी भयंकर परिस्थिती गावामध्ये, त्या ती सगळी परिस्थिती मी या याच्या
परिस्थिती होती. हं. पण त्यावेळेस महिलांचा सन्मान होता.
सन्मान होता.
आज जेवढं म्हणजे महिलांवर आपण बघत आहोत दिवसेंदिवस जे अत्याचार होत आहे, पण त्यावेळेस महिला उघड्यावर शौचालय करायला जायच्या, पण तेवढा सन्मान पुरुष सुद्धा द्यायचे.
हा तेच तर म्हणतोय मी, माझं म्हणणं तेच आहे की ते जे वातावरण आहे ते आपलं जपलं पाहिजे.
हं. हो. हो.
तुम्ही तुमच्या मनातलं गाव जपलं ना, तुमचं मनसुद्धा बदलून जाऊ शकतं.
हो.
शहर म्हणजे शहरी हा कोलाहल जो आहे तो पूर्ण तुम्हाला तुमचं म्हणजे शहरात जसं आपण हवेमधलं जसं प्रदूषण आहे ना तसं मनातही प्रदूषण होते.
हां. बरोबर.
तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की गाव जपलं पाहिजे. शेवटी माणसं कुठली इथली असोत, माणसं सगळे सारखेच असतात, माणसं सारखीच आहेत ना.
बरोबर. हं.
मी एखादा म्हणून शहरातला आहे म्हणजे तो काही मनाने, सगळे सारखेच असतात. फक्त जसजशी तुम्हाला परिस्थिती मिळत जाते तसतसं आपल्या मनाची जडणघडण होत जाते.
हं.
तर
गाव जपायला हवं.
गाव गाव जपायला पाहिजे. हे आणि हे जे आहे मी सांगतो की बा अर्थात मी अशी तुलना करणार नाही की बा शहरी माणूस हे आहे ना, मी फक्त मी गावांच्या बद्दल माणसांबद्दल सांगतो की गावातला माणूस मला जास्त असा संवेदनशील वाटतो.
सर, आणि एक बघितलं की गावाचा सुगंध आणि शहराचा सुगंध, गावाचा सुगंध तो हवा हवासा वाटतोय, पण शहराच्या सुगंधापासून आपण तोंडाला बांधतोय, प्रदूषण आहे.
नाही कसं आहे, जेवढी जेवढी अशी भौतिक प्रगती होत जाईल प्रदूषण वाढणार आहे.
नेमकं. हो. हो.
आज वाहनं आले, आम्ही सांगतो की मी राहत असलेल्या माझ्या गावामध्ये एकही एकही वाहन नव्हतं.
बरोबर.
म्हणजे या पुस्तकात मी एक उदाहरण दिलं आहे. आम्ही तिसऱ्या चौथ्या आमच्यापेक्षा एक मोठा वर्ग पाच पाचवीत असणारा पोरगा वसंता नावाचा मरण पावला काय वेळी.
अच्छा.
त्याला ट्रीटमेंटसाठी चंद्रपूरला नेलं होतं. त्याची डेड बॉडी जेव्हा आणली, त्याचा मृतदेह आणला तर पाचव्या वर्गातल्या पोराचा, तर पांढऱ्या रंगाच्या एका अँबॅसेडरमध्ये आणला.
हं. हं. अँबॅसेडर.
अँबॅसेडरमध्ये आता तिथून त्या दवाखान्यातून आता त्याला हे आणायची. आता आता कसं झालं, वसंत आयुष्यात कधी कारमध्ये बसला नसेल, पण त्याचा मृतदेह मात्र कारमध्ये आला.
नाही.
आमच्या गावात पहिल्यांदा कार आली.
म्हणजे वसंत जो मृत पावला तो कधी कारमध्ये नाही बसला, परंतु त्याच्या मृतदेह कारमध्ये आणला.
हां हां कारमध्ये नाही बसला साठी कार आणली. तर आणि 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 ती कार जेव्हा आली, लोकांना वसंताच्या जाण्याचं दुःख होतंच, पण आपल्या गावात कार आली याचाही एक आनंद होता.
बरोबर. तो क्षण काय असेल? हां. हां.
हा, आणि तेव्हा त्याच्यामुळे म्हणजे मला आठवतो तो प्रसंग की वसंताच्या याच्या पाहायला जेवढी गर्दी होती त्यापेक्षा जास्त गर्दी त्या कारच्या भोवताल होती.
अरे!
कारला हात लावून पाहणार पोरं बाळ कार नवीन होतं.
अच्छा. बरोबर. ते म्हणजे न नवीन वाट वाटायचं काय? हां.
त्याच्यामुळे कसं झालं की हे वाहनं वगैरे नसल्यामुळे, वाहनं कोणते, बैलबंड्या, रेंग्या, दमण्या, हा हेच वाहनं, नाही तर म्हशीवर बसून चालले पोरं.
हां. हो, हो, हो. हो. <laughs> बरोबर.
तर हे त्याच्यामुळे सगळं असं एक स्वच्छ सुंदर वातावरण होतं.
<chuckles> हां. हो.
छान आजूबाजूला तलाव, नद्या, म्हणजे खरंच अजूनही खूप म्हणजे आता मी इतके वर्ष झाले शहरात राहतो, कुठेतरी मी मिस करतो हे सगळं.
बरोबर. सर, माझा एक शेवटचा प्रश्न. अ, तुम्हाला तर अ, शुभेच्छा द्यावासं वाटतं, कारण एक सुंदर मांडणी तुम्ही घाण माकड या पुस्तकामध्ये केलेली आहे. अ, माझा प्रश्न हे आहे की आता आयुष्याचे काही दिवस आपले वाचलेले आहेत. शहरामध्ये राहून असं वाटते की आता कुठेतरी आपण ग्रामीण भागात जिथे जन्मालो आलो तिथे जावं आणि तिथे आपला शेवट तिथे करावा, असं अनेकांना वाटते जे ग्रामीण भागातून आलेले आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही काय सांगाल तुमचं?
या याच्या याच्या आधी आणखी एक मला हे सांगावंसं वाटतं या पुस्तकाबद्दल एक पहिले सांगून देतो की ह्या घाणमाकडचं हे जे मुखपृष्ठ आहे, सुंदर मुखपृष्ठ आहे.
हां. हो.
अजय रायबोले चित्रकला महाविद्यालयात, शासकीय चित्रकला महाविद्यालयात प्राध्यापक आहेत, त्यांनी हे काढलेलं आहे.
हं. अच्छा, अजय रायबोले. हां, हां. हां.
आणि प्रत्येक याच्या सव्वीस प्रकरणं, या प्रत्येक प्रकरणाला सुंदर असं चित्र अजयनी, हा, आणि जवळपास वर्ष लागलं त्याला, कारण प्रत्येक प्रकरण वाचायचं आणि त्याच्यावर काढायचं.
अजय रायबोलेंनी.
आणि मला तुम्ही मला मलाही तीन चार वर्ष लागले, कारण मी बहुतेक प्रकरण मी सगळे रात्री लिहिले बारा नंतर.
बरोबर. हो, हो, म्हणजे तुम्हाला शांती हवी.
शांती शांततेत, कारण कसं नाही मग दुपारी कोणाचा फोन आला काही याला आपलं ऑफिसचं काम सांभाळून.
हं.
अजयनी खूप छान म्हणजे मेहनत घेतली या पुस्तकावर. आणि नागपूरच्या विजय प्रकाशननी, सचिन उपाध्याय त्यांनी हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे.
लिहिलं.
हे पुस्तक प्रसिद्ध केलं आहे, प्रकाशन त्यांचं आहे. आणि आज महाराष्ट्रातल्या सगळ्या पुस्तक विक्रेत्यांकडे आणि ॲमेझॉनवरही घाणमाकड उपलब्ध आहे.
हां, उपलब्ध आहे.
आता आणि तुमचा प्रश्न होता की अनेकांना असं वाटतं की आपण आता
म्हणजे ग्रामीण भागातील जे आलेले आहे शहरातले, त्यांना असं वाटतं की आपण आता ग्रामीण भागात जावं, आपलं आयुष्य तिथे काढावं.
ग्रा भागामध्ये तिथे काढावं.
तर तिथे काढावं असं वाटतं. आणि ग्रामीण भागात त्याच्यातही त्यांचं जिथे जिथे गेलं असेल आयुष्य, कारण कसं असतं, मान माणसाला नेहमी नॉस्टॅल्जिक व्हायला किंवा भूतकाळात रमायला खूप आवडतं.
हं. हो. हो, बरोबर.
हां, आणि ते गाव जे असतं हा त्यांचा भूतकाळ असतो.
भूतकाळ असतो.
हां, आणि भूतकाळाचं आकर्षण हे माणसाला नेहमीच असतं.
बरोबर. हो.
ह्या आकर्षणापोटीच त्यांना असं वाटतं, जोवर त्यांच्या जबाब जबाबदाऱ्या असतात, नोकरी असते, मुलाबाळांचे शिक्षण असतात, तोपर्यंत त्यांना ती शहरात राहणं भाग असतं.
हं. हं.
त्याच्यानंतर असं वाटतं त्यांना की नाही बा आपला हा काळ, हां, त्या कदाचित त्यावेळची माणसं राहिली नसतील, आत घरं बदललेली असतील, पण शेवटी माती तीच असते आणि त्या मातीच्याच सानिध्यात आपण राहावं असं एक, आणि ते असं वाटणं त्यांना स्वाभाविक असतं.
हं. हं. तीच असते.
बरं.
अविनाश महालक्ष्मी सर जे आहेत त्यांनी सुंदर असं घाण माकड हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि ग्रामीण भागातील जे दिनचर्या असतं त्याची मांडणी त्यांनी इथे केलेली आहे. आणि एकूणच सांगायचं म्हणजे अविनाश महालक्ष्मी सर जे आहेत त्यांनी आपला जो ग्रामीण भागाचा जो अनुभव आहे तो या घाण माकड या पुस्तकामध्ये त्याची मांडणी केलेली आहे. सव्वीस प्रकरणं आहेत या पुस्तकामध्ये, सव्वीस प्रकरणं आहेत आणि एकदा जर तुम्ही या पुस्तकाला वाचायला सुरुवात केली तर ते पुस्तक शेवट केल्याशिवाय तुम्ही सोडणार नाही, हे मी हमखासपणे सांगतोय.
प्रकरण आहे.
आणि ॲमेझॉनवरतीही हे घाण माकड पुस्तक अवेलेबल आहे आणि संपूर्ण जे बुक स्टॉल आहे तिथे सुद्धा हे घाण माकड जे पुस्तक आहे ते अवेलेबल मिळेल तुम्हाला. सर, तुमचं खूप खूप अभिनंदन जे आमच्या या स्टुडिओमध्ये तुम्ही भेट दिली आणि सुंदर असं घाण माकड हे पुस्तक तुम्ही लिहिलं.
नमस्कार.
कारण ग्रामीण भागातील जे मुलं आहेत किंवा जे नाग तिथून शहराकडे आलेले आहेत त्यांना ह्या पुस्तक वाचून त्यांना असं वाटेल की आपण खरंच आपण ग्रामीण भागामध्येच राहायला हवं, कारण तो हवा हवासा वास आजही त्यां त्यांच्याजवळून गेलेला नाही. शहराचा वास आणि ग्रामीण भागातील वास हे त्यांना आकर्षण वाट वाटते आणि खरंच ग्रामीण भागामध्ये जे मनुष्य किंवा जोही मनुष्य राहतो तो ग्रामीण भागातील जे दिनचर्या असतो त्यापासून तो प्रफुल्लित असतो. तर आपण बघत राहा W H news I B M T V nine. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.